ओम श्री माऊली भावठाणा यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करीत आहे. संकल्पना नेताजी यादव सर. वस्तू संकलन नेताजी यादव, वैजनाथ शिंगोळे व सर्व शिक्षक व विद्यार्थी, साने गुरुजी विद्यालय भावठाणा. निर्मिती सहाय्य मुख्याध्यापक संजय पालकर, मुकुंडे सर, अजय कसबे, अक्षय यादव, एकनाथ यादव व सर्व विद्यार्थी. दुसरे मृदगंध ग्रामीण साहित्य संमेलन, पुरातन ग्रामीण वस्तू प्रदर्शन, साने गुरुजी विद्यालय भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
त्यातून मी एक आपल्या कल्पकतेच्याद्वारे मी एक विचार असा केला की आपण हेच प्रदर्शन आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्तरातून मांडलं आणि आपण ते पुरातन वस्तूतून मांडलं तर आणखीन विद्यार्थ्यांना किंवा येणाऱ्या पिढीला एक प्रेरणादायी ठरेल.
उपस्थित.
या माध्यमातून मी हे संकल्पना या ठिकाणी मांडली आणि या संकल्पनेला सगळ्यांनीच भरभरून असं मला सहकार्य केलं, त्यामुळेच हे सगळं शक्य झालं. अशा पद्धतीची ही संकल्पना माझ्या डोक्यातून पुढे आली.
ही संकल्पना पुढे नेण्यासाठी जो तुम्हाला आव्हान केलंय, त्यानंतर हेच संकल्पना तुमच्या डोक्यात पुढची काय आहे की या वस्तू कशा ठेवाव्या, कशा न्याव्या तिथपर्यंत?
हे खरं तर आता हे खूप अनमोल ठेवा आहे आणि हे अनमोल ठेवायला आपण जेवढं कराल तेवढं कमी आहे. आता अनिकेत भैयांनी सांगितलं की आपण या आंतरराष्ट्रीय दर्जाचं याला व्यासपीठ देऊ, पण याला देत असताना आपण तेवढं प्रेझेंटेशन सुद्धा असणं गरजेचं आहे. कारण त्यांना आपण भैया साहेब आपण असं याच्यात सूचित केलं किंवा आम्हाला आणखीन याच्यामध्ये कल्पकता निर्माण झालेली आहे की ह्या वस्तू एक एक वस्तू काचामध्ये आपण फ्रेम करूया आणि याचं जतन आपण आयुष्यभरच नव्हे तर येणाऱ्या कित्येक पिढींना याचा लाभ होईल आणि याच्या माध्यमातून ती मुलं शिकतील या दृष्टिकोनातून आपण त्याचं पाऊल आपण सगळ्याच्या माध्यमातून उचलणार आहोत. हे मी याचं सर्व श्रेय आपल्या सर्व टीमला मी देणार आहे.
याचं सर्व श्रेय
संकल्पना मांडणं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं सहभाग असणं हा फार मोलाचा वाटा असतो. आणि या पंचक्रोशीतील सर्व पालकांचा, विद्यार्थ्यांचा, मुख्याध्यापकांचा आणि माझ्या सर्व सहकारी बांधवांचा, तसेच अध्यक्ष साहेबांचा, सचिव साहेबांचा, सगळ्यांचा याच्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. हा असाच जर साथ भेटली तर हे आपण एक्झिबिशन नॅशनल लेवलला नेऊ.
धन्यवाद. आपण भावठाणा गावचे नागरिक आहात.
हां,
हे प्रदर्शन तुमच्या गावात भरलेलं आहे. ही झोपडी, ह्या जुन्या वस्तू, पुरातन वस्तू विद्यार्थ्यांना माहीत व्हाव्यात यासाठी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय म्हणावायचं आहे आणि याची संकल्पना कुणाला सुचली आणि त्यांना केलेल्या सहकार्याबद्दल थोडंसं सांगावं.
माझं नाव ओम सौदागर तोडकर, राहणार भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी या साने गुरुजी विद्यालय भावठाण्याचा विद्यार्थी आहे आणि ह्या ह्याची प्रदर्शनाची संकल्पना नेताजी यादव सर,
मेकुंडे.
नैकुंठे सर
शिंगोळे सर, शिंगोळे सर.
शिंगुळे सर यांना स- संकल्पना सुचली आहे आणि या पुरातन वस्तू आता लोप चाललेल्या आहेत, तर हे आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे माहीत व्हाव्या, कशाला काय म्हणतात.
हं. हो हो हा
उदाहरणार्थ हा विणा आहे किंवा हे लाकडी चाळणी आहे किंवा हे कमंडल आहे, हे आपल्या नवीन विद्यार्थ्याला माहीत व्हावं म्हणून हे आपल्याली अ, आनंदाचीच बातमी आहे म्हणायचं.
हो हं.
भावटण्याचं एवढं भाग्य म्हणायचं की या दोन तीन सरांनी अ, ह्याचा म्हणजे प्रदर्शन भरवून सगळ्यांना आवश्यक ते माहिती दिली, याबद्दल धन्यवाद.
हं. ओके. अरे काय
उलट आनंद आहे ना, कारण भावटण्याचं नाव तर मुंबईपर्यंत जाणार आहे आणि त्याच्या सहकार्यानं आपल्या म्हणजे पूर्ण कमिटी साने गुरुजी विद्यालय भावठाणा याचं देखील नाव होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी अ, याच्याकडे लक्ष द्यावं आणि अशा काही वस्तू म्हणजे अभ्यासामध्ये देखील अ, घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
होत असताना गांधींनी जे.